कशाला एवढा चहा ठेवला?
तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माझा स्वयंपाक चालू आहे बघा सकाळ सकाळ. आणि काल काही स्वयंपाक केला नव्हता मी, तर का केला नव्हता काल? आज पीठ मळून ठेवलं आहे. आणि काल फक्त भाजीच केली मी, दुसरं काहीच केलं नव्हतं. आणि भात केला होता फोडणीचा. भांडी एवढी घासली इथली, घरबीर झाडू मारला. माहीचा पप्पा चालला दुकानाला, तर बिस्किटचं पुडा आणायला चालल्यात ती. मला भूक लागली. आणि काय झालं माहिती आहे का, पायाचं तर बोंबलत गेलं तिकडं, त्याचं ते सुचतोय पण त्याची आग उठत नाही काय ना. आता त्याचं काय एवढं टेन्शन नाही, पण पाण्यात गेलं रे गेलं की मला त्रासच चालू होतोय.
बिस्किट घेऊन येऊ काय?
हम्म.
कुठलं घेऊन येऊ?
कुठलं पण आणा.
क्रॅकजॅक आणू?
आणा.
सगळी
तिला आणा हॅपी हॅपी.
सगळी क्रॅकजॅक आणू?
नको, गुड डे आणा, गुड डे.
पाचवाला हा का दहावाला?
हां हो, Good Day, Crack Jack, Happy Happy तीन आणा बिस्किट. आणि पाण्यात गेलं का नाही की काय होते आणि काय माहीत नाही मला, पण माझ्या हाताला एवढ्या जबरदस्त मुंग्या येतात. काल मी गेलते बाथरूम घासलं काल, तर एवढ्या जबरदस्त मुंग्या हाताला माझ्या की मी नवरत्न तेल लावलं हाताला रात्री, आणि तेल लावून सगळ्या हाताची मालिश केली. तर तुम्हाला सांगते, ही नसा आहेत का, ही नसा, ह्या नसांवरून हात फिरवलं तरी हात बधीर होत होतं. ह्या नसांवरून हात फिरवलं तरी हात असं बधीरच होत होतं. मला तर टेन्शनच येतं कधी कधी की बाबा पाण्यात मला आत्ता जायला एवढी पंचायत होती, <clears throat> मग परत परत तर काय होईल माझं. तर पावसाळ्याच्या दिवसात तर माझं लय अवघड आहे, मला लवकर घरात कार्पेट टाकावं लागत नाही. उन्हाळ्यात सुद्धा त्रास होतोय म्हणल्यावर पाण्यात जायचा. काही दिवसांनी मला पाण्याची ॲलर्जी व्हायची. चहा उकळतोय बघा, कोरा चहा ठेवलाय मी. काल भात खाल्ला होता, आज भूक लागली सकाळ सकाळ म्हणून त्यांना म्हणलं बिस्किट घेऊन या. आम्ही उशिराच उठलोय तरी तसं. आणि म्हणूनच म्हणलं एवढं मला त्रास त्या पाण्याचा, असं म्हणजे होतं का गड्या, खरं सांगा मला. लाईट पण गेली आमच्यातली, आज कोणवार, सोमवार, सोमवार असल्यामुळे लाईट जाते. तर असं होतं का की बाबा हाताला पाण्यात गेलं तरी मुंग्या येतात एखाद्याला, किंवा काय नसा बंद पडल्या म्हणा, सगळं म्हणा, पण गोळ्या बी तशा चालू आहेत ह्याच्यात पायांच्या. दवाखाना चालू आहे आणखीन, बंद नाही झालेला तोपर्यंतच असं म्हणजे. तरी मी माहीच्या पप्पाला म्हणत होते की बाथरूम घासून काढा, बाथरूम घासून काढा, त्यांनी काही लक्षच दिलं नाही. मग ती मलाच कसं तरी वाटायला लागलं त्यात बाथरूममध्ये, म्हणून मी काय केलं, मीच गेले आणि मीच घासून काढलं ती बाथरूम. आणि आता म्हणतात तू नको जाऊ, माझा मी घासून काढतो. <laughs> पाय हाताची होत नव्हता मला, बांगड्या सुद्धा घालायला येत नाहीत. हो का, मी हात थोटं केलेत, नाहीतर मी कधीच बिगर बांगड्याचे राहत नाही. हात थोटं केलं त्या बांगड्यात सुद्धा वजन व्हायला लागलं. ती बांगडी अशी जिथं अशी अशी जिथं जिथं अशी असं हसा हात केला की इकडं लागते ना खटकीनं की लगे मुंग्या येतात, इकडं हात केला की इकडं दबली बा हात दाबला की लगे मुंग्या येतात ते. त्यामुळं बांगडीसुद्धा नाही घालत मी. चला आता आम्ही चहा करतो, चहा पिते मी मस्तपैकी, चहा बिस्किट खाते. ती त्याला चहा बिस्किट घेऊन आणि चपात्या करते आणि भाजी करते काहीतरी. काल काहीच नव्हतं ह्यांना, त्यामुळं असंच होतं आहे कधी कधी. पण जाऊ द्या, शरीर आहे, किती बी काहीच केलं तरी सहन कुणाला मलाच करायचं आहे, त्यामुळं मरू द्या तिकडं. दुखणं रोजचंच आहे, ती काही सुट्टी देत नसते. आनंदाचं आनंद लय झालं एक क्षणाचाच असतोय, दुःखच असतंय मरणाचं माणसाच्या मागं. पण मी त्या दुःख नकोच मला. नाही झालं तरी एक दिवस उपाशी बसायचं, मग काय करायचं, नाईलाज आहे माझा सुद्धा. नाहीच लय काम झालं तर बसायचं तसंच गपचूप, आणि ज्या दिवशी होतं त्या दिवशी करायचं, मागं नाही हरायचं. लाईट गेली आता, अंधार गुडूप झाला सगळा घरात. बघा पाणी आमच्या इकडं आलं या साडे दहा वाजता. आता वाजल्यात रात्रीच्या साडे दहा आणि हां आणि सगळी लोक पाणी भरतात, आम्ही पण पाणी भरतोय.
सव्वा दहाला चालतं.
आणि माहीनं मला ही पिन ही जोडून दिली बघा इथून तिथून.
पिन आणि ती मशीन आणली.
हां मशीन मोटर आणली माहीनं इथं कना कना. आता वाजल्यात रात्रीच्या साडे दहा वाजल्यात आणि साडे दहा वाजता आम्ही दोघी मायला की पाणी भरतोय. तर माही बाळानं लय काम मोठं केलंय माहिती आहे का. पटापटा मोटर आणून इथं ठेवली, वायर गुंडाळलेली उलगडली आणि पिन लावली तिथं. नंतर मी तोपर्यंत तिकडचा पाईप जोडला, तिला पाईप जोडा येत नाही ना, मग मी तो पाईप जोडला, दोन्ही पण पाईपा जोडल्या. मग तिने टाकी तो पाईप सोडला आणि मग पाईप टाकीत सोडल्याच्या नंतर आम्ही पाणी भरतोय आता. आता बघू ती किती पाणी भरतंय किती नाही. तिकडं तर सगळं ओलं झालंय, आता मला तर जाता येत नाही, काय होईल ते होईल, हाय ना माही, तिकडं जाता येत नाही मला तर.
दहाला चालतं पाणी.
दहालाच पाणी आलंय, दहालाच. पण आम्हाला मोटर ही जोडूस तर सव्वा दहा वाजल्या. तसं भांडी घासली, स्वयंपाक झाला, जेवण झाली, फरशी फरशी पुसून झाली, पाण्या प्यायच्या बाटल्या भरून ठेवल्या फ्रीजमध्ये, कूलर कूलर कूलरमध्ये पाणी भरून ठेवलं सगळं.
बाटल्या पण भरल्या, झाड भरला, आई कूलर.
आणि तोपर्यंत पाणी आलं. म्हणलं बरं झालं पाणी आलं. आम्हाला आठ दिवस झालं पाणी नव्हतं, कंटिन्यू आठ दिवस झालं. इतकी पाण्याची तारांबळ चालली का नाही, लय भयंकर. ही मे महिना तर लय भयंकर जाणार आहे आम्हाला, लय म्हणजे लय. आणि एवढ्या उशिरा आम्ही काय दारात इथं बसतोय असं.
किती दिवस झालं पाणी आलं आता?
पाणी सोमवारी आलं, सोमवार आता गेलेलं सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पाच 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 दिवस.
किती तारखेला? थांब, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार,
सोमवारी का रविवारी आलतं बघ.
शुक्रवार, पाच दिवस,
पाच सहा दिवसाला पाणी येतं या.
सहा दिवस.
आम्ही दार उघडून सुद्धा दोघे इथं बसत नाही कसलंच, आहे का नाही? दहा वाजता तर नाहीच नाही, नऊलाच नाही आम्ही बसत. आता दहा वाजले.
तुला कसं कळलं पाहिजे पाणी आलं?
हम्म
कसं काय कळलं पाणी आलं ते?
माईला कळलं पाणी आलेलं, नाही तर मी घरातच होते, भांडी घासत बसले होते. घरातलं सगळं झालंय माझं. आणि टाकी जरी भरली आमची तरी लय भारी होईल, कारण आम्हाला वापरायला.
मी खिडकीतनं बघितलं होतं बरं का, दोन तीन वेळा पाणी आलंय का,
हम्म
पण काहीच नाही झालं.
नाही ना, बाहेर येऊन बघायची पाणी आलंय का.
पण ही आजीनी बल्ब बंद केलता ना, त्यामुळे काही दिसलं नाही.
आणि
पुन्हा दार उघडून बघितलं तर पाणी आलं.
हा माहीचं पप्पा आलं नाही का अजून? तिकडं अण्णा पण पाणीच भरतात दिसतंय.
तिथं तिकडं दिसतंय ती त्यांची लाईट आहे ना जायचं.
हा, त्यामुळे तिकडचं दिसतंय ते पाणी भरतात सगळे लोक, पाणी भरायला लागले या.
असं वाटतंय असं वाटतंय खिडकीच आहे ती.
हम्म खिडकी असल्यानेच वाटतंय सगळी पाणी भरायला लागल्यात आहे. माहीच्या पप्पाला फोन केला या लवकर म्हणून, पण ती म्हणतात आहे भाडे आहे ते, मी नाही येत आताच.
भाडे. दहा बारा वाजता
असं ओढून ओढून गळ्यातलं तुटलं माझं त्या दिवशी.
कवा?
तुटलं होतं एक दिवशी. मग आता माही पाईप कोण जोडायचा आपला तिकडचा? तिकडचा पाईप
पुढे मी दिस मी फक्त मला सांग पाईप कुठला जोडायचा आहे.
वर वरच्या टाकीत कसा जोडणार? कसा जोडणार? ही निळा पाईप आहे का नाही, निळा पाईप तिथं जोडायचा आहे. आधी मोटर बंद करावी लागेल आणि मग जोडावं लागेल. बघा आमची लय आपदा होती दोघी जणांची पाणी भरायला.
पण पाणी किती वाया जाईल तेवढंच बघ आधी भरती का टाकी ती.
एवढीच बघू की भरती का.
ती टाकी तर टाकी तर एकदम खाली झाली.
मोकळीच केली सकाळी तिला. होतं एक शंभर दीडशे लिटर पाणी राहिलं होतं टाकीत खाली, तर तेवढं पाणी वरती लावलंय. आमचं तरी बरं आहे म्हणायला ना, आम्हाला कमीत कमी पाच सहा दिवसाला आठ दिवसाला तरी पाणी येतंय. पण काही काही ठिकाणी तर एवढी भयंकर अवस्था आहे ना माणसांची.
दहा पा पंधरा दिवस
किती ग ती बायका अशा विहिरीत हे करून त्या छोट्या ते असा झार येतोय झार, आणि त्याच्यातनं पाणी भरतात, विहिरीत खाली उतरवत्यात.
चढते ते खाली उतरते ते चढते पुन्हा
किती रिस्क घेतात माणसं पाण्यासाठी.
आणि पुन्हा ती गच पाण्याचं घेऊन चढत येतो वर.
हम्म लय
बरं आपल्याकडे तरी मोटर आहे, नाहीतर पाणी सुद्धा नसतं आपल्याला.
हे आपल्याला हाताने भरावं लागलं असतं वर पाणी.
पहिलं प आपण मी द्यायची बादली
आपलं तर बरंच आहे म्हणायचं तसं म्हणायला गेलं तर, आहे का नाही?
पहिलं मी पप्पाला हिथनं टाकीतनं बादली द्यायची वर दोरीने.
हम्म आहेत की आपले व्हिडिओ बादली पाणी उपसल्याला वर.
मला वर जाऊ वाटत होतं लय.
मोटर आणल्यापासून पाणी भरायचं सोपं झालंय माझं, कारण की नाहीतर टाकीत वतायला लागत होतं. मग ही जर कुठं गेलं तर पाणी भरणंच होत नव्हतं, सगळं पाणी मोकळं वाया जायचं.
पाय नीट करेल. वरती बारीक थोडा आणि खाली पाणी जायला.
संपत आलंय पाणी.
गदाळ आहे पाणी.